राज्यामध्ये नुकतंच शिक्षकांचं प्रशिक्षण झालेलं आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत पत्र माननीय आमदार ज मो अभ्यंकर सर, सदस्य महाराष्ट्र विधान परिषद यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण काळात शिक्षकांवर लादलेल्या अटीबाबत. आता जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, उपरोक्त संदर्भांकित विषयात नमूद केल्यानुसार आपण या कार्यालयास दिलेल्या निवेदनानुसार खालीलप्रमाणे नमूद करण्यात येत आहे. एक जून दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित केलेले वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ज्यांना पूर्ण करता आले नाही त्यांच्यासाठी लवकरच ऑफलाईन प्रशिक्षण आयोजित करण्यात येईल. दोन राज्यामध्ये काही शिक्षक मुख्याध्यापक हे दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस चार दोन हजार सव्वीस या कालावधीत चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण करीत आहेत, परंतु एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणार आहेत असे शिक्षक मुख्याध्यापक निवड श्रेणी प्रशिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून त्यांना प्रशिक्षण नाव नोंदणी प्रक्रियेत सहभागी करून घेण्याबाबत या कार्यालयाची पत्र जावक क्रमांक रा शै स प्र प म सेवापूर्व शिक्षण पंचवीस सव्वीस शून्य दोन पाचशे तीस दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस अन्वये शासनाकडून परवानगी मागण्यात आली होती व याबाबत शासनाकडून दिनांक तीस चार दोन हजार पंचवीसच्या पत्राने परवानगी प्राप्त झाली असून एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या नोंदणीकृत शिक्षकांना प्रशिक्षण प्रक्रियेत सहभागी करून घेण्यात आले आहे. प्रशिक्षणासाठी विलंबाने उपस्थित राहिलेल्या व अन्य कारणाने अनुपस्थित लागलेल्या प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीची पडताळणी या कार्यालयाकडून सुरू असून याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाईल.
चार, सदर प्रशिक्षण हे दिनांक वीस सात दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत राबविण्यात आले आहे. प्रशिक्षण कालावधीतील बदली रजेबाबत सक्षम अधिकाऱ्यामार्फत नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षकांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.